तर त्या नूतन वर्षात आपल्याला एक चांगली स्पर्धा पाहायला मिळणार आहे. मोठागाव cricket संघ आयोजित गावदेवी चषक मोठागाव 2025 येत्या 27, 28, 29 जानेवारीला ही स्पर्धा होणार आहे. 24 संघ या स्पर्धेत किती, मात्र 4 संघाची थोडीशी ऍडजस्टमेंट आहे. उसरघर, सागाव आणि आयरे आणि वाडेकर. त्यामुळे लाईव्ह ड्रॉ आता सुरू करणार आहोत. नक्कीच मी राज म्हात्रे साहेबांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते पहिला ड्रॉ करायचा आहे. 27 जानेवारी पहिली मॅच, 27 तारखेची पहिली मॅच. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. 24 ग्रामीण संघ या स्पर्धेत किती, पहिला सामना असेल आयरेगाव. तुम्हाला बरोबर 9 वाजता रिपोर्टिंग करायचं आहे. 27 जानेवारीला पहिली मॅच असेल आयरेगाव विरुद्ध देवीचा पाडा. आयरेगाव विरुद्ध देवीचा पाडा पहिली मॅच. प्रथम क्रमांक 1 लाख, द्वितीय क्रमांक 50, तृतीय क्रमांक 25 आणि प्रवेश फी 11,000 रुपये. त्यांना निलेश म्हात्रे, लेजंड क्रिकेटर मोठागावचे, यांच्या शुभ हस्ते आपण दुसरा ड्रॉ करणार आहोत आणि दुसरी मॅच असेल. प्रत्येक दिवशी 8 संघ खेळतील, 24 संघ या स्पर्धेत खेळतील. दुसरी मॅच असेल सागाव आणि त्यांच्या अपोजिट संघ आपण बघूया दुसऱ्या मॅच मध्ये दातिवली, जय हनुमान दातिवली, विशाल मडवी यांचा संघ आणि सागाव ही दुसरी मॅच असेल. त्यानंतर गणेश भोरे यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते ड्रॉ करायचा. तिसरी मॅच असेल. तिसरी मॅच, तिसऱ्या मॅचचा आपण लाईव्ह ड्रॉ करतोय. WTCच्या माध्यमातून ही स्पर्धाचं लाईव्ह ड्रॉ तुम्हाला पाहायला मिळते. उसरघर तिसऱ्या मॅच मध्ये आणि जुनी डोंबिवली तुषार पाटील यांचा संघ आणि उसरघर तिसरी मॅच. त्यानंतर चौथ्या मॅचचा ड्रॉ करणार आपण तुषार पाटील यांच्या शुभ हस्ते. पहिल्या दिवसातील 27 जानेवारीची शेवटची मॅच असेल आणि 27 जानेवारीला बघूया शेवटच्या मॅच मध्ये कोण असेल. वडवली बी आणि जय जलेश्वर वाडेकर. वडवली बी आणि वाडेकर. बघा पहिल्या दिवसातील शेवटची मॅच. लॉर्ड्स तुम्हाला पहिल्या परत पोहोचवतोय. स्पर्धेचा पहिला दिवस 27 जानेवारी पहिली मॅच असेल आयरेगाव विरुद्ध देवीचा पाडा 9 वाजता तुम्हाला रिपोर्टिंग करायचे. दुसरी मॅच असेल सागा विरुद्ध जय हनुमान दातिवली, विशाल मडवीचा संघ 10 वाजता. उसरघर विरुद्ध जुनी डोंबिवली दोन्ही टीम्सने 11 वाजता उपस्थित राहायचे. चौथी मॅच वडवली बी विरुद्ध वाडेकर तुम्हाला 12 वाजता उपस्थित राहायचे. त्यानंतर या स्पर्धेचा दुसरा दिवस 28 जानेवारी आणि या स्पर्धेचा ड्रॉ करणार आपण पुन्हा राज म्हात्रे साहेबांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते 2 चिठ्ठ्या काढायचे. मोठागाव cricket संघ आयोजित गावदेवी चषक मोठागाव 2025 आमचे आधार स्तंभ दीपेशजी म्हात्रे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा पाहायला मिळेल. वाकलन ए हा संघ तुम्हाला खेळताना दिसेल. जीजी स्पोर्ट वाकलन आणि खंबालपाडा. या मॅचची आकाशवाणी मला वाटतं तुषार पाटील यांनी केली होती. वाकलन ए विरुद्ध खंबालपाडा 28 तारखेला पहिली मॅच. त्यानंतर तुषार पाटील यांच्या शुभ हस्ते आपण ड्रॉ करणार दुसऱ्या मॅचचा 28 तारीख. 24 संघ या स्पर्धेत खेळतात, लक्षात घ्या. प्रथम क्रमांक 1 लाख, द्वितीय क्रमांक 50 आणि तृतीय क्रमांक 25. जुनी क्रीडांगणामध्ये ही स्पर्धा होईल. सोनारपाडा बालट्या म्हणजे योगेश पाटीलचा संघ आहे सोनारपाडा.
आणि समी दिवस स्पर्धा आहे, त्यामुळे एका गावातील दोन दोन संघ आहेत, मात्र मॅचेस लागल्यानंतर तुम्हाला खेळावं लागेल, लक्षात घ्या. घेसर, आईगावदेवी घेसर,
पडले. पडले स्वप्नील.
पडले स्वप्नील, स्वप्नील मात्रे यांचा पडले आणि घेसर. पुन्हा लॉर्ड्स तुमच्यापर्यंत पोहोचवतो 28 तारखेचे. पहिली मॅच असेल जीजी स्पोर्ट वाकलन ए विरुद्ध खंबालपाडा, दुसरी मॅच असेल सोनारपाडा योगेश विरुद्ध सोनारपाडा समीर, तिसरी मॅच असेल खार्डी विरुद्ध वाकलन बी, चौथी मॅच असेल घेसर विरुद्ध पडले स्वप्नीलचा संघ. त्यानंतर स्पर्धेचा शेवटचा दिवस, स्पर्धेचा तिसरा आणि शेवटचा दिवस तुम्ही पाहताय 29 जानेवारी आणि या स्पर्धेचा 8 संघ आपण बघूया कोणते असतील. गणेश भोईर शुभ हस्ते पहिला ड्रॉ करूया. पहिली मॅच असेल बरोबर 9 वाजता 29 जानेवारीला
कोपरगाव.
कोपरगाव पहिली मॅच 29 तारखेला आणि हेडुंडे आणि कोपरगाव पहिली मॅच असेल. पहिली मॅच तुम्हाला पाहायला मिळेल. लाईव्ह ड्रॉ तुम्ही पाहताय WTCच्या माध्यमातून. चला या विनात आपल्या शुभ हस्ते ड्रॉ करायचे. दुसरी मॅच असेल 29 तारीख म्हणजे स्पर्धेचा तिसरा आणि शेवटचा दिवस. पुन्हा सूचना करतोय, एका गावातील दोन दोन टीम्स आहेत, मॅच लागल्यानंतर तुम्हाला काटे आणि आडिवली दुसरी मॅच असेल 29 तारखेला, स्पर्धेचा शेवटचा तिसरा आणि शेवटचा दिवस. त्यानंतर किरण पाटील यांच्या शुभ हस्ते आपण ड्रॉ करणार आहोत स्पर्धेचा तिसरा दिवस, तिसरा आणि शेवटचा दिवस आणि तिसरी मॅच. निजे
देसाई बाबा.
देसाई पम्या, जय वाकेश्वर देसाई, प्रमोद म्हात्रे यांचा संघ आणि जयहनुमान निजे अशी तिसरी मॅच असेल 29 जानेवारीला स्पर्धेचा तिसरा आणि शेवटचा दिवस. आणि शेवटच्या मॅचचा आपण ड्रॉ करणार विलासच्या शुभ हस्ते. शेवटची मॅच आहे मोठी देसाई आणि आगासन अशी तिसऱ्या दिवसातील शेवटची मॅच आहे. पुन्हा मॅचेस तुमच्यापर्यंत पोहोचवते. स्पर्धेचा तिसरा आणि शेवटचा दिवस. पहिली मॅच कोपर विरुद्ध हेडुटणे, दुसरी मॅच आडिवली विरुद्ध काटेई, तिसरी मॅच जयहनुमान निजे विरुद्ध जय वाघेश्वर देसाई प्रमोद म्हात्रे यांचा संघ आणि चौथ्या सामन्यात मोठी देसाई विरुद्ध आगासन अशा मॅचेस तुम्हाला पाहायला मिळतील. स्पर्धेचा पहिला दिवस आपण पाहिला तर आयरेगाव विरुद्ध देवीचा पाडा पहिली मॅच, दुसरी मॅच सागा विरुद्ध दातिवली विशाल मडवीचा संघ आहे. तिसऱ्या मॅच मध्ये उत्साहगर आणि जुनी डोंबिवली आणि चौथी मॅच असेल वडवली बी विरुद्ध वाडेकर. पहिल्या दिवसाचे 8 संघ आहेत. दुसऱ्या दिवसात वाकलन ए विरुद्ध खंबालपाडा, दुसरा सामना असेल सोनारपाडा योगेश विरुद्ध सोनारपाडा समीर, तिसरी मॅच खार्डी विरुद्ध वाकलन बी आणि चौथी मॅच घेसर विरुद्ध स्वप्नील मातेचा पडले. आणि त्यानंतर स्पर्धेचा तिसरा दिवस कोपर विरुद्ध हेडुटणे पहिली मॅच, दुसरी मॅच असेल अडिवली विरुद्ध काटेई, तिसरी मॅच असेल निजे विरुद्ध देसाई प्रमोद म्हात्रेचा संघ आणि चौथ्या मॅच मध्ये मोठी देसाई विरुद्ध आगासन असे 24 संघ या स्पर्धेत खेळतील. त्यामुळे प्रत्येक टीमने वेळेवर यायचे. प्रथम क्रमांक 1 लाख व मोठा गाव चषक, द्वितीय क्रमांक 50 व मोठा गाव चषक मालिकावीरसाठी बायसिकल तुम्हाला पाहायला मिळेल. तिसऱ्या क्रमांकासाठी 25,000 रुपये कॅश प्राईज. हे ड्रॉ इथे संपन्न झाले असे जाहीर करतो. जय.